दरम्यान मराठा क्रांती मूक मोर्चेकऱ्यांसाठी विविध ठिकाणी नाश्त्याची सोय सुद्धा करण्यात आली आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सागर वैद्य यांनी.
मराठा मोर्चासाठी मुंबईत येणाऱ्या लाखो मराठा बांधवांसाठी ठिकठिकाणी किचन सुरू करण्यात आलेले आहेत. मी आता तुम्हाला दृश्य दाखवणार आहे ठाण्यातलं, जिथे मोर्चेकऱ्यांच्या भूक भागवण्यासाठी कालपासून शेकडो हात राबतायत. आपण बघू शकतो, मी आता ठाण्याच्या पार्किंगच्या इथे आहे, ज्या ठिकाणी खरं तर एक फार मोठं किचन सुरू आहे. काल संध्याकाळपासून हजारो लिटर दूध आहे, हजारो पाव लगदे आहेत, बटाटे वडे जे काढण्याचं काम आहे ते लाखो बटाटे वडे कालपासून काढले गेलेले आहेत आणि शेकडो हात याच्यासाठी राबतायत. जे दृश्य मी आता तुम्हाला दाखवतोय हे खरं तर एक मराठा मोर्चासाठी शिवसेनेनं उचललेलं पाऊल आहे. या ठिकाणी आपण बघतोय की गरम गरम वडेपाव काढायचं काम चाललेलं आहे. काल रात्रीपासून म्हणजे संध्याकाळनंतर जी काही गर्दी महाराष्ट्रभरातून मुंबईत व्हायला सुरुवात झाली आहे, या सर्व मोर्चेकऱ्यांच्या भूक भागवण्याचं काम जे आहे ते हे शेकडो हात जे आहेत त्यासाठी कालपासून राबतायत आणि एक मोठी यंत्रणा जी आहे ती यासाठी इथे राबवली जाते. आपण बघतोय की बाजूला राज्यभरातून आलेले मोर्चेकरी आता आपल्याला दिसत आहेत. ठिकठिकाणी पंडाल उभे करण्यात आले, अल्पोपहार केंद्र उभे करण्यात आले आहेत आणि या ठिकाणी मोर्चेकऱ्यांना जे आहे थांबून त्यांची सकाळची न्याहारी, चहा याची व्यवस्था त्यांना करून देण्यात आली आहे. आपण नाशिक मुंबई महामार्गावर कुठेही गेले तरी त्या ठिकाणी तुम्हाला अगदी मुस्लिम बांधव सुद्धा या मराठा मोर्चेकऱ्यांच्या न्याहारीची काळजी घेताना आपल्याला पाहायला मिळतील. अनेक हात आहेत कालपासून की जे खऱ्या अर्थाने राबतायत. मराठा मोर्चासाठी येणाऱ्या राज्यभरातल्या लाखो मोर्चेकऱ्यांसाठी त्यांची सेवा करण्यासाठी इथे आपल्याला हजारो कार्यकर्ते, स्वयंसेवक सुद्धा काम करताना पाहायला मिळतात. त्याच्यामुळे हे किचन हे खरं तर मराठा मोर्चातल्या मोर्चेकऱ्यांची भूक भागवणारं किचन आहे असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. कॅमेरामन किरण कटारेसह सागर वैद्य, ABP MAJHA, ठाणे.